आज आपण हॉटेलमध्ये मिळणारा नान करणार आहोत किंवा त्यापेक्षा भारी आज आपण अगदी घरच्या साहित्यांमध्ये नानची रेसिपी करणार आहोत. तर हॉटेलपेक्षा पण सुपर सॉफ्ट आणि सुपर हेल्दी अशी ही रेसिपी आहे. तर मी ज्योती आपलं JYOTI PATEKAR KITCHENमध्ये स्वागत करीत आहे. आज आपण नान करण्यासाठी इथे एका परातीमध्ये मी चाळण ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. मी दोन्ही पिठं एकत्र करून आज नान करणार आहे. तर तुम्ही फक्त जर तुम्हाला गव्हाचे नान करायचे असतील म्हणजे गव्हाच्या पिठाचे तरी देखील करू शकता किंवा जर फक्त मैद्याचे करायचे असतील तरी देखील करू शकता, पण आपल्या हेल्थसाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे मी अगोदर म्हटल्याप्रमाणे आपण यीस्टचा वगैरे अजिबात वापर करणार नाही, तर फक्त मी इथे 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे, 1 चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा मी इथे बेकिंग सोडा घेतलेला आहे, म्हणजे जो खाण्याचा सोडा असतो तो घेतलेला आहे. आता हे सर्व जे आपण जिन्नस घातलेले आहे त्या पिठामध्येच आपल्याला घालायचे आहेत, कारण आपण हे जे पीठ चाळणार आहोत ना त्याबरोबर हे जिन्नस आपण जे ह्यामध्ये घातलेले आहेत ते देखील चाळले जातील आणि ह्या पिठामध्ये अगदी छान मिक्स होतील, त्यामुळे वेगळे आपल्याला मिक्स करायची काही गरज नाही आहे. आता हे दोन्ही पीठं हाताने थोडीशी अशी एकसारखी करायची. आता ह्यामध्ये मी इथे अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. दही मी अजिबात आंबट वगैरे घेतलेलं नाही, तर इथे फ्रेश दहीच वापरायचं आहे. जर इथे तुम्ही आंबट दही वापरलं तर नानची टेस्ट बिघडू शकते. आता हे दही आपल्या ह्या पिठाला चांगलं असं चोळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ह्यामध्ये दूध किंवा पाणी किती प्रमाणात घालायचं त्याचा अंदाज येईल. आता हे दही ह्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घेतलं की ह्या पिठाला सगळी करून हे दही लागलं जातं. पाहू शकता आता हे दही छान यामध्ये एकत्र झालेलं आहे. आता इथे मी दूध घेतलेलं आहे हे पीठ मळण्यासाठी, तुम्ही इथे पाणी देखील वापरू शकता. हे दूध मी थोडंसं कोमट करून घेतलेलं आहे, त्यामुळे काय होतं लवकर अगदी छान हे पीठ फर्मेंट होतं, कारण आपण ह्यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडरसुद्धा घातलेली आहे. त्यामुळे लक्षात ठेवा दूध किंवा पाणी आपल्याला ह्यामध्ये थोडंसं कोमटच वापरायचं आहे. आता अंदाज घेत घेत आपल्याला हे थोडं थोडं दूध मिक्स करून ह्यामध्ये चांगला गोळा असा या पिठाचा मळून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ही कणिकसुद्धा भिजवून घ्यायची आहे. तर जास्त सैलसुद्धा नाही किंवा जास्त घट्टसुद्धा नाही, अशा पद्धतीने आपल्याला अंदाज घेत घेत म्हणजे थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. कारण हे पीठ आपण छान असं मुरण्यासाठी ठेवणार आहोत, तर जास्त आपण जर सैल हे पीठ मळलं म्हणजे जर ही कणिक भिजवलं तर ते जास्तच सैल होऊन जाईल आणि जास्ती घट्ट मळलं तरी मग आपल्याला जे नान करणार आहोत ते व्यवस्थित फुगणार नाही. तर त्यामुळे थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनटं हे पीठ चांगलं असं मळून घ्यायचं आहे. तर त्यामुळे ह्या नानला आपल्याला छान लवचिकपणा येतो. तर थोडीशी इथे मेहनत आहे, पाहू शकता पीठ मी इथे मळून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये 1 चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे.
आता ही कणिक थोडीशी मळली की काय होतं, ह्यामधलं जे ग्लुटन आहे ते रिलीज होतं, त्यामुळे आपला नान छान असा हॉटेलसारखा फ्लफी होणार आहे आणि छान असा फुगलासुद्धा जाणार आहे. आता पीठ आपलं तर मळून झालेलं आहे, म्हणजे आपली कणिक तर मळून झालेली आहे. आता ह्यावर फक्त आपल्याला 1 चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून आपली जे हे कणिक आहे ती सुकणार नाही. आणि ह्याला झाकून आपल्याला 2 ते 2.5 तास असंच ठेवायचं आहे. त्यामुळे आपलं पीठ हे छान मुरलं देखील जाणार आहे आणि हे चांगलं फर्मेंट देखील होणार आहे. तर ज्याप्रमाणे पावाचं पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवलं जातं अगदी त्याच पद्धतीने. आता हे पीठ भिजवण्यासाठी मला दूध किती लागलं हे सांगते. तर मी इथे 1 वाटी दूध घेतलं होतं, त्यामधलं पाव वाटी दूध शिल्लक राहिलेलं आहे.
तर पाऊण
वाटी दूध मी इथे वापरलेलं आहे. 2 तास झालेले आहे. 2 तासानंतर आपलं पीठ छान मुरलेलं आहे, पाहू शकता. आता पुन्हा हे पीठ थोडंसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ छान मुरलेलं आहे आणि त्यामुळे ह्या पिठाला खूप असा लवचिकपणा आलेला आहे. आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटासाठी पुन्हा चांगलं मळून घ्यायचं आहे आणि नानसाठी लागणारे आपले गोळे ह्याचे बनवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तर इथे मी मध्यम आकाराचे गोळे बनवून घेणार आहे, किंवा जास्त मोठेसुद्धा नाही आहे, जास्त लहानसुद्धा नान करायचे नाही आहेत आपल्याला. तर त्यासाठी मी मध्यम आकाराचे ते गोळे बनवून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा आहे. हे पहा, सर्व गोळे मी अशाच पद्धतीने बनवून एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. आणि मग पुन्हा यावर झाकण ठेवून आपल्याला हे 20 मिनटं ह्याला झाकून बाजूला ठेवून द्यायचं. आता 20 मिनिटांनंतर आपण याचे नान बनवायला सुरुवात करूया. तर पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावर आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. तर ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी कोरडी कणिक घेतो चपातीला लावण्यासाठी, त्या पद्धतीने हा गोळा आहे तो कोरड्या पिठामध्ये बुडवून अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. तुम्हाला जर गोल नान इथे करायचे असेल ते देखील तुम्ही करू शकता. मी इथे आयताकृतीमध्ये हे नान करून घेणार आहे. तर ज्याप्रमाणे हॉटेल किंवा ढाब्यावर मिळतात त्या पद्धतीने मी इथे करून घेणार आहे. आता आपण इथे नान छान इथे लाटून घेतलेला आहे आणि पाहू शकता याची जाडी, तर मी इथे जास्त पातळसुद्धा नाही आहे किंवा जास्त जाडसुद्धा लाटलेला नाही आहे. आता ह्यावर लावण्यासाठी मी 1 चमचा इथे कलोंजी घेतलेली आहे, म्हणजे कांद्याचं जे बी असतं काळं ते घेतलेलं आहे. ह्याने आपला नान अगदी सुंदर दिसतो. आता हे जे कलोंजी आहे ते आपण ह्यावर पसरवून घेणार आहेत. आणि इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
छान ही धुवून बारीक चिरलेली आहे. इथे थोडेसे पाणी मी यावर लावणार आहे आणि आपला नान अगदी सुंदर दिसतो, खूप छान दिसतो. आता थोडेसे हे कोथिंबीर आणि हे कलौंजी आपल्याला थोडीशी लाटून घ्यायची, त्याने काय होईल हे छान ह्या नानमध्ये चिकटलं जाईल. आता आपला नान पाहू शकता लाटूनसुद्धा छान झालेला आहे. आता आपल्याला हा भाजायचा आहे, तर भाजायचं कसं ते मी तुम्हाला दाखवते. तर ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये तंदूर वगैरे असतात तर तसे आपल्या घरामध्ये नसतात, तर त्यासाठी एक ट्रिक आहे. ह्या नानला असं हातावर घ्यायचं आणि ह्यावर मागच्या बाजूने थोडंसं पाणी लावायचं. इथे मी पाणी घेतलेलं आहे एका वाटीमध्ये आणि छान ह्याला असं पाणी लावून घ्यायचं संपूर्ण बाजूने, मागच्या बाजूने. आता हा नान आपण एका तव्यावर शेकणार आहोत. तर इथे मी एक जुना असा तवा घेतलेला आहे आणि तवा घेताना कधीही तवा हँडलवाला घ्यायचा. माझ्याकडे हा जुना हँडलचा तवा होता तो मी घेतलेला आहे. म्हणजे आपल्याला नान गॅसवर भाजणं अगदी सोपं जातं, आपल्या हाताला भाजत वगैरे नाही. तर आता हा नान आपल्याला गॅसवर चांगला भाजून घ्यायचा आहे आणि तवा आपल्याला अगदी छान कडकडीत अगोदरच तापलेला हवा आहे आणि त्यावरच आपला नान छान चिकटला जातो. थंड तव्यावर नान चिकटत नाही. तर गरम तव्यावर नान छान चिकटवला की फक्त 2 ते 3 मिनटं आपल्याला हा एका बाजूने छान शेकून झाला, छान ह्याला बबल्स आले की ह्या तव्याला आपल्याला उलटं करून मोठ्या आचेवर चांगलं भाजून घ्यायचं आहे आणि तवा सतत आपल्याला असा फिरवत राहायचा आहे, जेणेकरून चारी बाजूने आपला हा नान चांगला भाजला जाईल. गॅसच्या आचेवरच आपल्याला हा नान चांगला भाजायचा आहे. मी तुम्हाला इथून एकदा दाखवते, मी इथून एकदा शूटिंग देखील काढलेली आहे. म्हणजे हे पहा छान आपला नान इथे भाजला जात आहे तव्यावर. हे पहा आपला नान छान भाजलेला आहे. आता आपण हा तव्यातून काढून घेऊया. तर फक्त एका चमच्याने आपल्याला हा थोडासा असा काढून घ्यायचा. अजिबात हे पहा चिकटत देखील नाही आहे, अगदी सहज निघतो. आणि मागच्या बाजूने किती छान भाजलेला आहे पाहू शकता, खूप सुंदर आणि सुंदर आपला हा जो नान आहे तो आपण गॅसवर सुद्धा छान भाजून घेतलेला आहे. आता याला आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे. पाहिलं ना अगदी हॉटेलसारखा आपला नान छान इथे भाजून देखील झालेला आहे. आता सगळीकडून आपल्याला याला बटर छान लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर आपला इथे नान तयार झालेला आहे. हे पहा आता एक आपण गार्लिक नान इथे बनवून घेऊया. तर त्यासाठी मी इथे 4 लसणीच्या पाकळ्या अगदी बारीक इथे किसून घेतलेल्या आहेत आणि 1 चमचा यामध्ये मी बटर घातलेला आहे. आता हा जो मी दुसरा नान आहे तो बनवून घेतलेला आहे आणि ह्यावर हा गार्लिक बटर लावत आहे, म्हणजे आपला गार्लिक नानसुद्धा आपला तयार होईल. तर अगदी छान आपला गार्लिक नानसुद्धा तयार आहे आणि साधा आपला बटर नानसुद्धा तयार आहे. तर मी अगोदरच म्हटल्याप्रमाणे घरच्या घरी अगदी हॉटेलसारखे आपले नान इथे छान तयार होतात. खूप सुंदर छान तयार झालेले आहेत.
तर एक नान आपण इथे तोडून पाहूया. खूप छान असे फ्लफी झालेले आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत. आणि ही रेसिपी जर ट्राय करून तुम्ही हे नान बनवले तर तुमचे नान अजिबात चिवट होणार नाही किंवा अजिबात वातड देखील होणार नाहीत. तर तुम्हीसुद्धा माझी ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर JYOTI PATEKAR KITCHENला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.